निवडणुकीसाठी चाचपणीला सुरुवात झालेली आहे. भाजपाच्या कोर कमिटीच्या बैठकीमध्ये 150 पेक्षा जास्त जागा लढवाव्यात अशी भूमिका नेत्यांनी मांडली आहे. तर शिंदेंच्या शिवसेनेच्या बैठकीत 100 जागांची तयारी करण्याचं ठरवण्यात आलेलं आहे. तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये 80 जागा लढण्याचा आधीपासूनच तयारीत आहेत आणि अशामध्ये जागा वाटपाचा तिढा मात्र वाढण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. पावसाळी अधिवेशनानंतर आता विधानसभा निवडणुकीसाठी जोर बैठका सुरू झाल्या. mahayuti आणि महाविकास आघाडीकडून जागांची चाचपणी करण्यात येते. पुण्यात अमित शहांच्या उपस्थितीत 19 जुलैला होणाऱ्या अधिवेशनापूर्वी भाजपात बैठकांना वेग आलाय. मुंबईत केंद्रीय मंत्री भूपेंद्र यादव आणि अश्विनी वैष्णव यांच्या उपस्थितीत कोर कमिटीच्या बैठकीत 150 पेक्षा जास्त जागा लढण्याचा आग्रह भाजप नेत्यांनी केल्याचं सांगण्यात येत आहे. भाजपाच्या बैठकीत नेमकी काय चर्चा झाली ती जाणून घेऊया. राज्यामध्ये 150 ते 170 जागा भाजपाने लढवण्याचा आग्रह धरलाय. विभागनिहाय विधानसभेच्या जागांबाबत खल झालेला आहे. महायुतीत एकत्र निवडणूक लढवण्याबाबत चर्चा झाली. तर राज्यातील संघटनात्मक स्थितीचा आढावा सुद्धा या बैठकीत घेण्यात आला. मविआच्या टीकेला प्रत्युत्तर देण्याची जबाबदारी पंकजा मुंडे, रावसाहेब दानवे, सुधीर मुनगंटीवार, गिरीश महाजन, अशोक चव्हाणांसारख्या दिग्गजांना देण्यात आली. बूथ सक्षमीकरणावरती चर्चा झाली, मात्र मित्रपक्षांबाबत चर्चा झाली नसल्याचं बैठकीनंतर प्रदेशाध्यक्षांनी सांगितलेलं आहे.
जी घडलंच नाही. महायुतीबद्दल एकही चर्चा कालच्या बैठकीत झाली नाही. shinde फडणवीस, संजय पवारांचं नावच कुणी बैठकीत घेतलं नाही, त्याबद्दल चर्चाही झाली नाही.
दुसरीकडे गुरुवारी शिंदेंच्या शिवसेनेचे आमदार, जिल्हाप्रमुख, नगरसेवक आणि प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक वर्षावर पार पडली. या बैठकीत 100 जागांवरती लक्ष केंद्रित करण्याचा निर्णय शिंदेंच्या शिवसेनेने घेतल्याचं सांगण्यात येत आहे. संघटनात्मक बांधणीसाठी 126 विधानसभा मतदारसंघात निरीक्षक आणि प्रभारी नेमण्यात येणार आहेत. शरद पवारांच्या राष्ट्रवादीने ज्याप्रमाणे लोकसभेला निवडक 10 जागा लढवून 8 जागी विजय मिळवला, तसाच फॉर्म्युला शिंदेंच्या शिवसेनेकडून विधानसभेला राबवला जाणार असल्याचं सांगण्यात येत आहे.
आतापासूनच महायुतीने प्रत्येकाने प्रत्येकाच्या ठिकाणी म्हणजे जिल्हा पातळीवर समन्वय समिती असेल, विधानसभे वाईज असेल, एक स्टेट लेवलवरती एक समन्वय समिती त्या ठिकाणी महायुतीची राहणार आहे आणि ज्या काही इलेक्टिव्ह मेरिटच्या जागा आहे ते जो तो पक्ष त्या त्या ठिकाणी दावा करणार.
लोकसभेला जे काही चुका केल्या त्या दुरुस्त करण्याचं काम केलेलं आहे. आम्ही 288 मतदारसंघामध्ये आमचे निरीक्षक नेमणार आहोत, भाजप त्यांचे नेमणार आहे, राष्ट्रवादी सुद्धा त्यांचे नेमणार आहे. याचा अर्थ 288 जागेवर आमचा दावा आहे असा नाही. तेथील असलेला भाजपचा, शिवसेनेचा आणि राष्ट्रवादीचा कार्यकर्ता यांची सांगड घालण्याचं काम हे निरीक्षक लोक करणार आहेत.
महाविकास आघाडीला ज्या पद्धतीनं यश लोकसभा निवडणुकांमध्ये मिळालेलं आहे त्यामुळं खरं तर महायुतीतल्या सगळ्याच घटक पक्षांचे धाबे दणाणलेले आहेत आणि हे असताना भारतीय जनता पक्ष आता नमतं घेण्याच्या मनस्थितीत नाही असं वाटतंय. त्यामुळे बहुधा ते त्यांच्या आमदारांची, इच्छुकांची मानसिक तयारी करत असावेत आणि म्हणून आपल्याला कमी जागा लढवून जास्त स्ट्राईक रेट द्यायचा, त्यामुळे ही केवळ मानसिक तयारी करण्याचा प्रयत्न असेल.
तर महायुतीला तिसरा घटक पक्ष असलेली अजित पवारांची राष्ट्रवादीही तयारीला लागल्याचं दिसतंय. राज्यात ajit pawar 80 जागांवरती दावा करणार असल्याचं नेते मंडळी सांगतायत.
288 जागाचं आपण निरीक्षण केलं पाहिजे आणि जिथे जिथे आपल्याला चांगला जागा होत असेल ते जागावर आपण आपले उमेदवार उभा करायचा अशा प्रकारचा विचारविनिमय झालेला आहे. परंतु आमचं सर्वेक्षण सध्या सुरू आहे की कोणत्या कोणत्या जागेवर आपल्याला लढता येईल आणि मला वाटते की आमचा यावेळी आता रिझल्ट जे आहेत, मागे 53 सीट आले होते, यावेळी आमचं कमीत कमी 75 ते 80 सीट यायला हरकत नाही आमचं.
महायुतीतल्या तीनही पक्षांचा विचार केल्यास त्यांनी दावा केलेल्या जागांची बेरीज 330 पेक्षा जास्त होते. कोणत्या पक्षांचा किती जागांवरती दावा आहे ते सुद्धा बघूया. भाजपाचा 150 ते 170 जागांवरती दावा आहे, तर शिंदेंच्या सेनेचा 100 जागांवर दावा आहे, तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा 80 जागांवरती दावा बघायला मिळतो. ही सगळी स्थिती पाहता लोकसभेप्रमाणेच विधानसभा निवडणुकीच्या जागा वाटपात सुद्धा वाद होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. मोठ्या भावाच्या भूमिकेत असलेल्या भाजप लोकसभेच्या धड्यातून शिंदेंची शिवसेना आणि अजित पवारांना 60-60 पेक्षा जास्त जागा सोडणार नसल्याची सुद्धा चर्चा आहे. लोकसभेत भाजपाने सर्व्हेचं कारण देत अनेक ठिकाणी शिंदेंची शिवसेना आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीला उमेदवार बदलण्यास भाग पाडलं होतं. या सर्व्हेवरती त्यावेळेला आक्षेप घेण्यात आल्यानंतर विधानसभेसाठी आता तीनही पक्ष स्वतंत्र सर्व्हे करतायत. त्यानंतर जागा वाटपाची चर्चा होणार असल्याचं सांगण्यात येत आहे. महायुतीत जागा वाटपावरून वाद नको म्हणून वादग्रस्त वक्तव्य टाळण्याचा सूर भाजपाच्या आणि शिंदेच्या शिवसेनेच्या बैठकीमध्ये व्यक्त झालेला आहे. पण जागा वाटपाचा संघर्ष अटळ असल्याचं दिसतंय. ओम देशमुखसह पंकज दळवी, pudhari news, मुंबई.